विझोरा शिवारातील डॉक्टर लखदिवे यांच्या फार्म हाऊसमधील पाण्याच्या टाक्यामध्ये आज सकाळी एका मोठ्या अजगराने शिरकाव केल्याने परिसरात खळबळ उडाली. फार्मवर काम करत असलेले दिनकर कांबळे यांना हा साप दिसून आला. ते भयभीत झाले आणि त्यांनी ताबडतोब ग्रामस्थांना याबद्दल माहिती दिली. त्यानंतर सर्पमित्रांनी रेस्क्यू करून या अजगराला जीवनदान दिले. विझोरा येथील एका फार्म हाऊसवर महाकाय अजगर निघाल्याची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच ग्रामस्थांची मोठी गर्दी फार्म हाऊसवर जमा झाली. साप हा खूप मोठा आणि भयानक दिसत असल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण होते. उपस्थित साहेबराव गवई यांनी त्वरित पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र सूरज सदाशिव यांना संपर्क साधला. घटनास्थळी पोहोचलेल्या सर्पमित्र कुमार सदाशिव, सूरज सदाशिव, प्रशांत नागे, शुभम नुपनारायण, शुभम गायकवाड, भरत बोरे आणि संदीप शेगोकार यांनी सापाची पाहणी केली. वातावरणातील बदलामुळे साप आक्रमक झाला होता. त्यामुळे त्याला पकडण्यासाठी सर्पमित्रांना अथक प्रयत्न करावे लागले. अखेरीस सुमारे तासभराच्या प्रयत्नानंतर त्यांना यश मिळाले. सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी सर्वांना सापाची माहिती दिली. हा साप भारतीय अजगर होता आणि त्याची लांबी 12 फूट आणि वजन 16 किलो होते. या संपूर्ण प्रकरणाची माहिती वन विभागाचे थोरात साहेब यांना देण्यात आली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सापाला पर्यावरणात सुरक्षितपणे सोडण्यात आले. या घटनेमुळे परिसरातील लोकांमध्ये सापांबद्दल जागरूकता निर्माण झाली आहे. सर्प हे आपल्या पर्यावरणाचा एक महत्त्वाचा भाग आहेत आणि त्यांचे संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. सर्प दिसल्यास घाबरू नये आणि ताबडतोब सर्पमित्रांना बोलावून त्यांना पकडून घ्यावे.